काही जणांना अभिमान कसला असतो की आम्ही दोन पक्ष फोडून पुन्हा आलो. अरे घरफोडे तुम्ही, यांना घरफोडीचं एक अधिकृत लायसन्स देऊन टाका आता, घरफोडे म्हणून. हे घरफोडे, आणि तुमचं जे काही चिन्ह असेल ना ते कमळ नाहीये, ते हातोडे बितोडे असे काहीतरी काय घरफोडे करणार. सगळ्यांची घरं तुम्ही फोडताय, पक्ष तुम्ही फोडताय. तुमच्या पक्षामध्ये ना नेते तयार झाले, नेत्यांचा आदर्श सोडाच, पण आदर्शवाले नेते त्यांनी घेतले. पण तुम्ही सगळे जे कुटुंबीय आहात त्यांनी या मोदी सरकारच्या ज्या काही थापा आहेत गेल्या 10 वर्षातल्या, ह्या गाव वाड्या वस्त्या पाड्यांमध्ये जा, बांधावरती जा आणि तिथल्या महिलांना समजून सांगा की बघा कसं फसवलं जातंय. शेतकऱ्याला सांगा बसा कसं आपण फसवलं गेले. सगळ्या युवकांना सांगा कसे तुम्ही फसवले गेलायत. आणि यांचा एकदा हा खोटेपणाचा बुरखा फाडला, मला नाही वाटत. मोदीजी काल म्हणालेत की विरोधक 2029 मध्ये अडकलेत, म्हणजे त्यांना 24 ते जिंकले असंच वाटतंय, पण 2029 मध्ये विरोधक अडकलेत, आम्ही 2047 साली पण येणार आहोत. मोदीजी, तुमच्या खोटेपणाचा बुरखा फाटलेला आहे.